सातारा जिल्हा रयत क्रांती संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय सदाभाऊ खोत साहेब यांनी गेल्या दोन महिन्यापासून एक भूमिका घेतलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा निर्णय सदाभाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि त्याच अनु अनुषंगाने आज फलटण तहसील कार्यालयावर आम्ही धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सरकारने सुधारणा करावी, त्यामधून जर्सी गाय, होस्टन गाय, म्हैस तिचे रेडा त्या ठिकाणी वगळावा, ही एक प्रमुख मागणी या मोर्चाच्या माध्यमातून आहे. त्याचबरोबर दुधाला प्रति लिटर गाईच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा, त्याचबरोबर उसाला चार हजार रुपये प्रतिटन भाव मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्यातला शेतकरी या अडचणीत आलेला आहे. अशा अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने दिलासा द्यावा म्हणून संपूर्ण कर्जमाफीची मागणी आम्ही या मोर्चाच्या निमित्ताने करत आहोत. आणि आजचा मोर्चा हा भविष्य काळामध्ये महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मोर्चा आहे. या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातला दूध उत्पादक शेतकरी जागृत होणार आहे आणि तो भविष्य काळामध्ये या गोवंश हत्याबंदी कायद्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर रयत क्रांती संघटनेच्या झेंड्याखाली रान उठवल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्याने घेतलेली आहे. त्याचबरोबर आज जो सदाभाऊंनी जी भूमिका घेतली आहे की गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, आणि त्या भूमिकेचं स्वागत दूध उत्पादक शेतकऱ्यानं केलेलं आहे. प्रत्येक गोट्यावरचा दूध उत्पादक शेतकरी आज सदाभाऊंच्या या भूमिकेचं स्वागत करत आहे आणि त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभी राहण्याची भूमिका या मुद्द्याच्या माध्यमातून घेतलेली आहे. म्हणून आमची सरकारला विनंती राहील की या गोवंश हत्याबंदी कायद्यातून आमची जर्सी गाय, जिच्यावर आमचा संसार चालतो, जिच्यामुळे आमचं आर्थिक उत्पन्नाचं साधन कुटुंबाचं त्या ठिकाणी होत असतं, अशी जर्सी गाय, होस्टन गाय या ठिकाणी या कायद्यामधून वगळावी. देशी गाय ही आमच्यासाठी गोमाता आहे. आम्हीच दूध उत्पादक शेतकरी तिला सांभाळत असतो, तिला तिचं संगोपन करत असतो, तिचा वंश वाढवण्याचं काम सुद्धा आम्हीच करत असतो. त्या ठिकाणी आमची जी गोमाता आहे त्यामध्ये आमची खिलार गाय असेल, त्याचबरोबर गीर गाय असेल, या गायींचं संगोपन आज शेतकऱ्याच्याच गोट्यामध्ये होत आहे. आज जरी आमच्याकडे जर्सी गायचे चाळीस गोट्या चाळीस गाय असल्या तरी त्यामध्ये आम्ही एक दोन गायी देशी सांभाळत असतो आणि या देशी गायीच्या वंश वाढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्या गायीचं एक चिळभर सुद्धा दूध या ठिकाणी काढत नाही. आम्ही संपूर्ण दूध तिच्या वासरांना, तिच्या खोंडांना त्या ठिकाणी देत असतो. या महाराष्ट्र राज्यामध्ये जो शर्यतीचा शर्यत सुरू झालेली आहे, बैलगाडा शर्यत, ही सुद्धा जो सुरू होण्यामध्ये हा देशी गाय सांभाळणारा आमचा दूध उत्पादक शेतकरीच आहे.
केमिकल केमिकलचं दूध आहे, हां, त्या दुधामुळं आमच्या दुधाला भाव कमी येतो. केमिकलचा ह्याच्यावरती सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. केमिकलचं दूध अति मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालं आहे आणि त्यामुळे आमच्या खऱ्या दुधाचा, कष्ट करणाऱ्या दुधाचा भाव अं, खऱ्या अर्थाने मिळत नाही. ह्याच्यासाठी सरकारने खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये लक्ष घालून आमचा न्याय दिला पाहिजे. ही आमची अं, स- सदाभाऊच्या खोतच्या मा अध्यक्षांच्या मान ह्याच्या मानण्यातून आमची मागणी आहे.
बोदरे साहेब.